नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्नासंबंधी अतिशय प्रभावशाली उपाय बघणार आहोत. ज्यांचे पण लग्न अजून जमत नाही आहे किंवा ज म्हणजे जमता जमता मोडतंय अशा मुलांसाठी मुलींसाठी अतिशय प्रभावशाली उपाय, ज्या ज्या उपायाने अनेक लोकांना अनुभव आलेला आहे तो असा उपाय आहे. तर अतिशय सुंदर आणि अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण हा गुप्त उपाय आहे. म्हणजे हा उपाय न कोणाला सांगता करायचा आहे. आता कोणीही म्हणजे कोणासाठी पण करू शकता, म्हणजे आई वडिलांनी पण करू शकता की माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, मुलीचं लग्न होऊ दे म्हणून करू शकता. त्या व्यक्तीने म्हणजे त्या मुलीने त्या मुलाने स्वतः देखील हा उपाय करू शकता. तर आता काय करायचं बघा, कधी कधी असं होतं की म्हणजे हा उपाय कशासाठी बघा, कधी कधी असं म्हणजे लग्न ठरलेलं असतं, सगळीकडनं सगळं वेल एज्युकेटेड आपण असतो, म्हणजे मुलगा दिसायला चांगला असतो, मुलगी दिसायला चांगली असते, सगळं सेटल आहे, पण काही दोष आपल्यामध्ये आयुष्यामध्ये असतात. ते दोष मग पितृदोष असेल, सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे पितृदोष, ज्याने आपल्या विवाहामध्ये खूप अडथळे येतात, संतती होण्यामध्ये खूप अडथळे येतात, किंवा विवाह झालेला आहे तरी पण घटस्फोट होण्याची शक्यता असते, किंवा भांडणतंटे असे असे बरेच प्रकार असतात पितृदोषामुळे. तर हे होऊ पण नये आणि व्यवस्थित लग्न टिकावं किंवा झालेलं जे काही लग्न आहे म्हणजे ते वधू वर मुलगा मुलगी व्यवस्थित नांदावेत यासाठी पण हा उपाय अगदी प्रभावशाली आहे आणि लग्न जमण्यासाठी हा उपाय आहे. तर बघा, कधी कधी लग्न जमलेलं असतं, सगळीकडून म्हणजे दोघांकडूनही होकार आलेला असतो, अचानक कुठे मासे शिंकते माहीत नाही, पण अचानक मोड लग्न ते मोडतं. असं जर तुमच्यासोबत घडत असेल किंवा लग्नच ठरत नसेल, अगदी वय ओलांडून गेलेलं आहे, काही कितीही प्रयत्न केले तरी लग्न जमत नसेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर हा उपाय जो तुम्हाला करायचा आहे तो स्वामींच्या केंद्रामध्ये करू शकता किंवा घरी पण करू शकता. जर तुमच्या गावामध्ये स्वामींचं केंद्र मठ नसेल तर तुम्ही घरी पण हा करू शकता. तर काय करायचं बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे तो नवीन तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ लक्षात घ्या, शुभेच्छां एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या शुभेच्छा म्हणून एखादा नारळ मिळालेला असतो किंवा ओटीला वगैरे नारळ मिळालेला असतो, तर असा नारळ तुम्हाला घ्यायचा नाही आहे. तर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. तो नारळ पूर्ण व्यवस्थित कुठेही सोललेला नसावा, त्यामध्ये व्यवस्थित पाणी असावं, वाळलेला तो नार नारळ नसावा, म्हणजे पाण्याने भरलेला तो नारळ असावा. तर एक नवीन नारळ तुम्हाला विकत आणायचा आहे, तुमच्याच पैशाने आणायचा आहे. तर नारळ घ्यायचा आहे आणि एक लाल कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. लाल पीस तुम्ही घेऊ शकता.
तर लाल पीस तुम्ही घेऊ शकता आणि ज्या ज्यामध्ये तो नारळ व्यवस्थित गुंडाळता येईल, आपल्याला व्यवस्थित बसेल अशा प्रकारे तुम्हाला मोठं लाल लाल कलरचंच कापड घ्यायचं आहे किंवा लाल पीस तुम्हाला घ्यायचा आहे. त्या लाल पिसामध्ये तुम्हाला तो नारळ गुंडाळायचा आहे आता किंवा बा बांधायचा आहे किंवा त्याची गाठ वगैरे बांधू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला लाल पिवळा दोरा घ्यायचा आहे, म्हणजे तो पंचरंगी दोरा असतो बघा जो आपण हातामध्ये बांधतो, तर तो धागा पंचरंगी किंवा लाल पिवळा दोरा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तर लाल पिवळा धागा जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. इतका घ्यायचा की नारळाला तीन वेढे त्याचे बसले पाहिजेत, म्हणजे नारळ आपल्याला तीन वेळा नारळाला तीन वेळा तो दोरा जो आहे तो गुंडाळता आला पाहिजे, इतका दोरा तुम्हाला घ्यायचा आहे. लक्षात घ्या, एक नारळ घ्यायचा, एक लाल पीस घ्यायचं आणि लाल पिवळ्या कलरचा दोरा तुम्हाला घ्यायचा आहे, काळा दोरा घ्यायचा नाही. त्यानंतर तो नारळ जो आहे तो त्या पिसामध्ये गुंडाळायचा किंवा बांधायचा. त्याच्यानंतर त्याला लाल पिवळ्या धाग्याने तीन वेळा गुंडाळायचा आहे. अशा म्हणजे पूर तीन वेळा असं वेढे म्हणतात ना, तशा प्रकारे तो धागा त्या पिसाला बांधायचा, म्हणजे नारळाला बांधायचा आहे. तर तुम्ही नारळाला देखील आतमध्ये बांधून मग पिसामध्ये गुंडाळलं तरी चालेल, वरून गुंडाळलं तरी चालेल, काही हरकत नाही. शक्यतो नारळालाच गुंडाळलं तर चा बरं. त्यानंतर तो नारळ पिसामध्ये तुम्ही बांधू शकता. तर अशा प्रकारे, आणि लक्षात घ्या त्या दोऱ्याची जी म्हणजे गाठ बांधायची नाही आहे किंवा तुम्हाला दोरा कापायचा सुद्धा नाही आहे. लक्षात घ्या, दोऱ्याची गाठ पण बांधायची नाही आहे आणि दोरा कापायचा पण नाही. तुम्हाला इकडचं इकडचं जे दोऱ्याचं टोक आहे ते ॲडजस्ट करून आतमध्ये तुम्ही ते खेचू शक म्हणजे ठेवू शकता, असं लावू शकता. आता तुम्हाला समजलं असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला तो दोरा दोऱ्या कापायचा पण नाही आहे आणि त्याची गाठ बांधायची नाही. ॲडजस्ट करून तुम्ही तो एकमेकामध्ये खेच खोचून दोरा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं. त्यानंतर ही हा उपाय तुम्ही केंद्रात करू शकता, घरी करू शकता. तर सगळ्यात पहिले महाराजांच्या समोर बसायचं, म्हणजे देवघरापुढे तुम्हाला बसायचं आहे. सगळ्यात पहिले तीन वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळा म्हणू शकता, पाच वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता. लवकर रिझल्ट हवे असेल पण असेल तर तुम्हाला सेवासुद्धा तेवढीच केली पाहिजे. आपण काय करतो, आपल्याला मेवा तर पाहिजे असतो पण सेवा करायला आपण लई कंजूसपणा करत असतो. त्यामुळे जितकी जास्त सेवा तितका लवकर मेवा आपल्याला महाराज देत असतात. त्यामुळे तो नारळ, नारळाचं पीस जे आहे ते नारळ जे आहे तो तुम्हाला हातात धरायचा आहे.
आणि तुम्हाला सगळ्यात पहिले महाराजांना विनंती करायची आहे की महाराज, हा जो काही मी उपाय करतोय किंवा करतीये ती ते माझं लग्न जमण्यासाठी, माझ्या लग्नात जे काही अडथळे येत आहेत ते अडथळे दूर होऊन माझं निर्विघ्नपणे लग्न होऊ दे, माझा संसार सुखाचा होऊ दे, अशा प्रकारे तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे, विनंती करायची. आणि तो नारळ हातात धरूनच तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र का म्हणायचा? तर तारक मंत्र म्हणजे कोणत्याही संकटातून तारणारा किंवा जी काही विघ्न, दुःख, त्रास आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यातून बाहेर काढणारी ही सेवा आहे. म्हणूनच तुमच्या लग्नात जे काही विघ्न येत आहेत, जे काही अडथळे येत आहेत, जो काही त्रास होतोय ती सगळी त्रास अडथळे दूर होऊन निर्विघ्नपणे तुमचं लग्न होईल म्हणून तुम्हाला तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा जेवढी तुमची यथाशक्तीने तारक मंत्र म्हणायचा आहे. शक्यतो अकरा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. तर नारळ हातात धरायचा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर महाराजांना अनेकदा प्रार्थना करायची आणि तो नारळ जो आहे तो तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे, दिवसभर तिथेच ठेवायचा. पुढच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी. आणि हा लक्षात घ्या, हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे, सोमवारी मंगळवारी नाही, तुम्हाला हा उपाय गुरुवारीच करायचा आहे. तर गुरुवारी सकाळी तुम्ही हा उपाय केला तर दिवसभर तो नारळ जो आहे तो महाराजांच्या चरणांवरच तिथे म्हणजे तिथं जवळ ठेवायचा, देवघरात ठेवायचा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नारळ अशा ठिकाणी ठेवायचा आहे की ज्या ठिकाणी कुणाची नजर पडणार नाही, तो नारळ कुणाला दिसणार नाही किंवा असं एखादं माणूस आपल्या घरामध्ये येतं आणि हे काय आहे असं सुद्धा कुणी विचारणार नाही. त्यामुळे तुम्ही हा नारळ तिजोरीत ठेवू शकता, जिथे कुणाचा सारखा हात लागणार नाही किंवा त्या नारळाची अवहेलना हो होणार नाही किंवा तो कुणाच्या दृष्टीस पडणार नाही. आपल्या घरात म्हणजे घरातल्या व्यक्तींना तर नाहीच, पण बाहेरच्या व्यक्तींना तर अजिबात तो नारळ दिसला कामा नये. अशा प्रकारे तुम्हाला तो नारळ थोडक्यात काय तुम्हाला लपवून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तो नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. कधी? दुसऱ्या दिवशी. पण दुसऱ्या दिवशी तो नारळ उचलताना त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. सेवा करत करण्याआधी पण त्याला हळद कुंकू अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं आणि मगच नारळावरती अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि तो नारळ तिथे ठेवायचा. दुसऱ्या दिवशी उचलताना पण हळद कुंकू अक्षता व्हायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि मग तो नारळ लपवून ठेवा ठेवायचा आहे. आता नारळ लपवून ठेवल्यानंतर ठेव लग्न झाल्यानंतर त्या नारळाचं काय करायचं? <clears throat> लग्न झाल्यानंतर तो नारळ जो आहे तो स्वामींच्या <coughs> केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर तो दोरा जो आहे तो तिथेच तुम्ही अर्पण करू शकता किंवा पाण्यामध्ये सोडू शकता. पीस जे आहे ते तुम्ही म्हणजे घरामध्ये वापरू शकता, पण तो नारळ जो आहे तो तुम्ही घरामध्ये सॉरी स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता ताई आमच्या गावामध्ये केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, काय करायचं? तुम्ही हनुमानजींच्या म हनुमान म्हणजे हनुमानजींच्या मंदिरात सुद्धा तुम्ही हा नारळ अर्पण करू शकता, असं काही नाही. आता हनुमानजींचं मंदिर प्रत्येक गावात असतंच असतं, तर तिथेसुद्धा तुम्ही नारळ हा अर्पण करू शकता. पण शक्यतो जर केंद्र असेल तर केंद्राचंच अर्पण करा. आता त्यानंतर आता तो नारळ जो आहे तो अर्पण केल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझा संसार सुखाचा होऊ दे आणि तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, तुमचा आशीर्वाद आमच्या दोघांच्या पाठीशी असाच असू दे, संसार सुखाचा होऊ दे, असे महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही तिथून येऊ शकता. तर अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे, नक्की करून बघा. अगदी या उपायाला काय लागतं, एक नारळ तरच लागतो, पण इतका प्रभावशाली उपाय आहे. असंख्य स्वामी भक्तांना या या उपायाने एक फरक पडलेला आहे, त्यांचे लग्न जमलेले आहेत. अतिशय म्हणतो बघा की या एवढ्या छोट छोट्याशा उपायाने काय होतं, पण हे छोटे छोटे उपायच, ह्या छोट्या छोट्या सेवाच आपल्या आयुष्यामध्ये खूप काही देऊन जातात, पण ते आपल्या लक्षात येत नसतं. म्हणून तुमच्या लग्नामध्ये जर अडथळे येत असतील किंवा लग्नच जमत नसेल, वय ओलांडून गेलं असेल, सगळं सेटल असेल, तर तुम्ही हा उपाय करून बघा. शंभर टक्के नव्हे, एकशे एक टक्का तुमचं लग्न जमल्याशिवाय राहणार नाही. तर अतिशय सुंदर सेवा होती जी आज आपण बघितली. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.